नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर chhaava मूवीबद्दल माहिती आणि chhaava मूवीबद्दल कशा प्रकारे. तर मित्रांनो, आपण बघतच आहोत की chhaava मूवीबद्दल कशा प्रकारे लोकांच्या मनामध्ये प्रेरणा आणि उत्सुकता आहे. तर chhaava या पुस्तकात सारांश काय आहे तर तेही आपण बघितलंच असेल आणि समोरच बघू शकता की शिवाजी महाराज सतत स्वराज्याच्या राजकारणात आणि रणांगणावर गुंतलेले होते. सळसळत्या रक्तावर तरुण संभाजीराजेंचे शिवाजीराजे महाराजांच्या दरबारातील अनुभवी संभाजीराजे शिवाजीराजे आणि आपण बघू शकता की अनेकदा मतभेद होऊ लागले. सोयराबाई आणि यांच्या दरबारातील काही मानकरी संभाजीराजांना अपमानास्पद वागणूक देऊ लागले. हे केवळ अनाजी दत्तच्या यांच्या सांगण्यावरूनच झाले. आणि त्या मूवीबद्दल आपली काय प्रेरणास्रोत मिळते हे आपण बघितलं पाहिजे. आणि chhaava या मराठा सम्राट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित 2025 या भारतीय हिंदी भाषेतील ऐतिहासिक ऑप्शन चित्रपट म्हणून वाटत आहे. परंतु यात संभाजी महाराज यांची भूमिका vicky kaushal यांनी साकारलेली आहे आणि रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना, आशुतोष राणा आणि दिव्या दत्त मुख्य भूमिकेत आहेत. आपण बघू शकता की कशा प्रकारे या सर्वांनी आपल्या chhaava मूवीमध्ये काम केले आहे आणि कलाही त्यांची दाखवलेली आहे. तर आपण बघितलंच आहे की या भूमिकेत vicky kaushal यांनी कशा प्रकारे संभाजीराजे यांची भूमिका दाखवलेली आहे आणि कशा प्रकारे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, त्यांनी सर्व या मूवीच्या माध्यमातून सर्व जनतेला दाखवण्याचा प्रयत्नही केलेला आहे. तर अशा प्रकारे chhaava movie ही साधी नव्हे तर आपल्या मराठा सम्राट यांच्या वर आधारित आहे. तरी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.